अशी चुटकासारखी कामं झाली असती तर किती बेस्ट झालं असतं ना. बघा, हा असा भांड्याचा पसारा आणि एक चुटकी वाजवली आणि एका चुटकीमध्ये जादू, सगळी कामं जी आहेत भांडी घासून रेडी झालेली आहेत. तर काय सांगू, असं चुटकीसरशी जर सगळी कामं झाली असती तर कशाला लागलं असतं म्हणल्यासारखं आहे. तर घर म्हटलं की घराला घरपण देण्याचं काम हे दोघांचं असतं. मेन जे हे असतात घरामध्ये घराला घरपण देणारे म्हणजे घराचे जे मुख्य व्यक्ती असतात, नवरा आणि बायको दोघं. माणूस जर बाहेर जाऊन कमवायला जात असेल तर लेडीजचं काम आहे की ती घराला घरपण देईल, घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडेल. आणि आत्ता तर असं आहे की दोघेही काम करतात. त्यावेळी तर अत्यंत जास्त जबाबदारी त्यांच्यावर पडत असते की दोघांनाही बाहेर जाऊन काम करायचं आहे आणि दोघांनाही घराकडेही लक्ष द्यायचं आहे. असं ते ते तर मग सांगूच नका, त्यांचं तर मग जास्तच तारेवरची कसरत असते. पण सहसा असं बरेचदा बघायला बघायला मिळतं की लेडीज घर सांभाळते आणि जेंट्स जो आहे तो बाहेरचं जे आहे फायनान्शियल कंडिशन तो हँडल करत असतो. तर असंच दिसतं बरेचदा. असो, मुख्य म्हणजे मी कशासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे ते जरा तुम्हा सर्वांसोबत मी शेअर करते. तर मला ना बरेचदा असं निदर्शनास येतं, जे माझे ओळखीचे आहेत वगैरे, माझ्या ज्या मैत्रिणी आहेत किंवा ह्यांच्या बोलण्यातून सहज असं बोलण्यातून असं लक्षात येतं की म्हणजे मला खूप वेळ भेटतो म्हणून मी व्हिडिओज क्रिएट करते असं त्यांच्या बोलण्यामधून मला दिसतं. पण मला तेच त्यांना सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही मोबाईल बघता त्या वेळेमध्ये मी माझं क्रिएट करत असते व्हिडिओज वगैरे असं आहे. अक्षरशः मला इतरांचे व्हिडिओज बघायलासुद्धा वेळ मिळत नाही. माझेच व्हिडिओ एडिट करायचे पडून असतात. अक्षरशः चार व्हिडिओज आहेत जे मी शूट केलेले आहेत, ते एडिट करणं होत नाही. टायमिंगचं एवढं माझं हे होतं, घरातली कामं, अबीरचा अभ्यास, त्यामध्ये त्रिशा पण लहान आहे, ती थोडं रडते, अनन्या आहे. आणि बरेचदा हा एक गैरसमज होतो की माझ्या भावाची मुलगी आहे ना इथे शिकायला, तर ती तिच्यासोबत आमची त्रिशू जास्त खेळते, तर असं वाटतं की ती घेते म्हणूनच कदाचित मग मला खूप वेळ मिळत असेल व्हिडिओज बनवायला, असं वाटत असतं. तर मला असं वाटतं की किती सहजरित्या आपण असं बोलून जातो ना की एखाद्याची जी मेहनत आहे, एखाद्याची जी आवड आहे, एखादी गोष्ट काहीतरी ध्येय असतं आपलं. मला मला हे म्हणायचं नाही की माझं माझी आवड आहे, माझं ध्येय आहे आणि त्यासाठी मेहनत करणे, वेळ काढणे, वेळातला वेळ काढून व्हिडिओज क्रिएट करणे हे माझं काम आहे. कारण की मला पुढे जायचं आहे आणि आपल्याला स्वतःला पुढे जायचं आहे तर आपणच आपल्या जे यशाच्या वाटेवर आहे ते आपल्याला चालायचं आहे. त्यामध्ये इतर कोणी काही करू शकत नाही. काही जरी झालं तरी सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत, मुलांना सांभाळत, मुलांचं काय हट्ट हवं नको ते सगळं बघत मला माझंही स्वप्न पूर्ण करायचं आहे. तर बरेचदा असं वाटतं की भावाची मुलगी आहे म्हणून कदाचित जास्त वेळ मिळत असेल आणि म्हणून मग व्हिडिओज क्रिएट करायला वेळ मिळतो, आम्हाला तर वेळ मिळत नाही, बाईला कसा वेळ मिळतो, असं जी मानसिकता आहे ती बरेचदा बघायला मिळते. तर मला असं वाटतं की आवड असेल तर तुम्ही वेळातला वेळ नक्कीच काढू शकता. हां, मग माझ्या दुसऱ्या गोष्टी स्किप होतात ना, मला कोण्या मैत्रिणीकडे जाऊन बसायला वेळ भेटत नाही, कधी फोनवर सगळ्या नातेवाईकांना फोन करून आपण तासन तास मी बोलू शकत नाही. थोडा वेळ आपलं थोडंसं बोलायचं, डेली मी दररोज बोलू शकत नाही, कारण की माझं माझं वर्क असतं, त्यामध्ये मी बिझी असते, असं सगळं असतं. तर ह्या गोष्टी आहे की दररोज चला घरातली कामं आवरली, जाऊन बसायचं एखाद्या मैत्रिणीकडे बोलत बसायचं, असं मी नाही करू शकत. मी जर तसं डेली करत बसले तर माझं मग हे जे माझं स्वप्न आहे यूट्यूबर बनण्याचं ते कधीच पूर्ण होऊ शकत नाही. कारण की कुठलंही ध्येय जर तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही तुमची स्वतःची आहे. कोणीतरी तुम्हाला हेल्प करेल त्यानंतर तुम्ही कराल असं होत नाही. तुम्हाला त्या क्षेत्रासाठी जी आहे धडपड ती तुम्हाला स्वतःला करावी लागत असते, कोणीही तुम्हाला मदत करणार नाही ह्यामध्ये. आणि बोलायला काय सहज वाटतं असं की हा वेळ भेटत असेल, वेळ भेटत असेल, वेळ भेटत नसतो, वेळ हा काढावा लागत असतो असं मला सांगायचं आहे. अक्षरशः आवड असेल तर कुठलीही गोष्ट अवघड नाही म्हटल्यासारखं आहे. हा थोडं तारेवरची कसरत होते, होत नाही असं नाही, पण आवड असेल तर नक्कीच आपण करू शकतो असं आहे. तर मला सांगा, एक आहे माझ्या भावाची मुलगी, पण तिचं स्कूल टायमिंग किती असतं? अकरा वाजता घरातून ती जवळपास पावणे अकराला घरातून निघते. पावणे अकराला जी घरातून गेली ती डायरेक्टली साडेपाचला ती घरी येते. म्हणजे अख्खा अकरा ते साडेपाच एवढं अख्खा दिवसभर ती बाहेरच असते, म्हणजे शाळेमध्ये असते. तिचा स्कूल टायमिंग आहे. स्कूलमध्ये जो काही अभ्यास दिलेला असतो त्याच्यासाठी तिला एक ते दीड तास लागत असतो होमवर्क करण्यासाठी घरी आल्यानंतरसुद्धा. तर मी वेळ जो आहे ती खेळते असं नाही, पण मला सांगा जर दिवसभर ती शाळेमध्ये असते त्यावेळेमध्ये मग मुलांना कोण सांभाळतं, मुलांकडे कोण बघतं? त्या सर्व जबाबदारी माझ्यावरच आहे ना. ही सर्व जबाबदारी पार पाडून, घरातली कामंसुद्धा पार पाडून मी माझं यूट्यूबर बनण्याचं स्वप्नसुद्धा पूर्ण करण्याकडे एक एक पाऊल उचलत असते. पण कसं आहे ना की आपली मेहनत ही कुणाला दिसत नसते. हां, त्याच्यामागे कसं आपण लकी आहोत किंवा कसा आपल्याला वेळ मिळतो ह्याच गोष्टीकडे बरेचदा जे आहे लक्ष जात असतं. तर हेच कुठंतरी थोडंसं वेगळं वाटतं. आणि माझी आई एक गोष्ट म्हणायची, तीच गोष्ट मी आज आता तुम्हाला सांगते. माझ्या आईचं असं आहे की आम्ही शेतकरी, माझे वडील शेतकरी, मोठा भाऊ पण शेती करतो, त्यामुळे आई पण शेतामध्ये जायची ना. तर आत्ता पण जाते अक्षरशः शेतामध्ये, तिला करमत नाही. ती म्हणते की शेतात जाऊन आलं की बरं वाटतं, म्हणते की अक्षरशः बरं वाटतं, म्हणजे ती कामाची एक सवय असते.
शेतात गेलं की असं उगाच रिकामं बसलं की मला काय माझा वेळ जात नाही म्हणते, त्यामुळे शेतात जाऊन येतेस ती, करतेस कामं. तर तिचं एक असायचं की आपण जर शेतामध्ये एखादी समजा हे लावायची, समजा निंदन काढायचं आहे, निंदन करायचं आहे, तर निंदनाची एक पात, आपली एक स्वतःची पात असते आणि अशा बऱ्याच ज्या कामगार लोकं लावलेले असतात मदतीसाठी शेतामध्ये, म्हणजे मजूर लावलेले असतात. जर जी घरातली मेन व्यक्ती आहे, ज्याचं शेत आहे, त्या व्यक्तीनंच, तीच व्यक्ती जर पात पुढे नेत नसेल तर ते बाकीचे मजूरसुद्धा आराम आरामशीरच काम करत असतात. अशा प्रकारचं आहे. मग माझी आई म्हणते की जी घरातली शेतकरी जो स्वतः आहे त्यानंच जर अगदी मनापासून काम नाही केलं किंवा त्यानं जर जास्त धडपड नाही दाखवली कामामध्ये तर बाकीचे मजूर का धडपड दाखवतील? तुम्ही निवांत बसत असाल झाडाखाली, किती वेळ गप्पा गोष्टी करणार, आरामशीर जेवणार, तर शेतातले काम कधी होणार? नाहीच होणार ना, ते आरामशीर होणार. तर यातून मला सांगायचं तात्पर्य हेच आहे की तुमच्या स्वप्नासाठी तुम्हाला धडपड करावी लागणार आहे. कोणीतरी तुम्हाला मदत करते, कोणीतरी हाताशी आहे म्हणून तुमचं स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही. त्या स्वप्नासाठी तुम्ही स्वतः धडपड करताय, तुम्ही स्वतः लवकर उठताय. जेव्हा मी उठते तेव्हाच माझी यादी तयार असते डोक्यामध्ये की काय काय करायचं आहे. अबीर सकाळी नऊ वाजता जेव्हा, नऊ कुठं साडेआठलाच त्याची बस येते, तर साडेआठला जेव्हा त्याची बस येते तेव्हा माझी भाजी चपाती बनवून रेडी असते. अक्षरशः सकाळी जेव्हा अनन्या स्कूलला जाते तेव्हा अकरापर्यंत अख्खी माझी कामं झालेली असते घरातली, आणि सगळी घरातली कामं मी एकटीच हँडल करते. आमच्याकडे का कोणी कामवाली बाई नाही किंवा काही नाही. आता घर घर म्हटलं की त्यामध्ये आम्ही पाच माणसं, पाच माणसांचं सगळं काम, आणि आम्ही दोघं मोठे आणि बाकी सगळे लेकरं. मुलं जरी असले तरी मुलांचंही काम असतंच. अक्षरशः एक लेकरू सांभाळायला अवघड जातं. इथं तर माझ्या घरी तीन तीन कार्टून आहेत आणि असं आहे. तर आम्ही सगळेजण तर खूप छान असतो, हा काही विषय नाही आहे. अनन्या, अबीर आणि त्रिशू, माझी ही फॅमिली बेस्ट फॅमिली. म्हणजे आम्ही पाच जण इतके बेस्ट. मिस्टरांना तरी जास्त वेळ भेटत नाही, अक्षरशः बिझी असतात कामामध्ये, पण घरामध्ये आम्ही चौघंजणं असतो, अनन्या, त्रिशू, मी आणि अबीर. तर आम्ही इतके छान असतो. म्हणजे आमच्यापैकी एक जण जरी मिसिंग असेल, अक्षरशः आता दिवसभर तर विलाजच नाही, स्कूल टायमिंग असते तर स्कूल टायमिंगमध्ये थोडीच ना घरी ठेवू शकत आपण. स्कूल तर तो महत्त्वाचाच आहेच ना, आपलं शे शिक्षण तर महत्त्वाचं आहेच ना. तर तो एक टायमिंग आम्ही ॲडजस्ट करतो. थोडं त्रिशिका दुपारची झोपते वगैरे, त्या वेळेमध्ये मी थोडंसं शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे करून घेते, क्रिएट करून घेते आणि रात्रीचं थोडं खेळत असते. सकाळी मी जेव्हा स्वयंपाक बनवते एक एक दीड तास लागतो आणि बाकीच्या थोड्या कामांना अक्षरशः मी सांगते तीन तास, तीन तास कंपल्सरी डेली लागतात मला सकाळी सगळे कामं आवरला, कपडे धुणे, फरशी वगैरे पुसणे, साफ स्वच्छता करणे, झाडून काढणे, भांडी घासणे, सगळं किचन ओट्यावर आवरणे, स्वयंपाक करणे, अबीरला पाठवणे शाळेमध्ये, त्रिशू त्यामध्ये उठते तिला बघणे, ती पण लहान आहे कारण की दोनच वर्षाची आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीला मला तीन ते चार तास लागतात सकाळचं उठल्यानंतर, कंपल्सरी लागतात. जेवढं मी लेट उठणार तेवढी ती कामंसुद्धा पुढे घड्याळीचा काटा वाढ वाढ म्हणजे वाढणार, अशा प्रकारे असतो माझं रुटीन. तर असं असतं. आम्ही एकदम चौघंजणं बेस्ट असतो घरामध्ये, एकमेकांना सांभाळून घेतो. अक्षरशः मी जेव्हा स्वयंपाक वगैरे करते, अनु एकदम त्रिशिकाला इतकं छान सांभाळते की खूप छान सांभाळते, खरंच तिची फार असं मदत होते. जर समजा अनु नसली असती आमच्याकडे तर कदाचित ना त्रिशी रडत बसली असती, तिला घेऊन घेऊन मला स्वयंपाक करावा लागला असता, असं असतं. कारण की अबीर जेव्हा होता ना तेव्हा कोण नव्हतं सांभाळायला ना, तर खूप माझी धावपळ व्हायची, ह्यांना ऑफिसचे कामं असायचे आणि अबीर इतका रडायचा, खूप रडायचा. त्रिशू तरी तितकी रडत नाही, पण अबीर मात्र खूप रडायचा, सारखं घेऊन हिंडावं लागायचं. तर खूप माझी तेव्हा धावपळ व्हायची, त्याला घेऊन स्वयंपाक करावा लागायचा किंवा मग त्याला झोपी घालावं लागायचं आणि नंतर स्वयंपाक करावा लागायचा, असं धावपळ होते. ॲटलिस्ट माझी आता तशी धावपळ वगैरे होत नाही. पण मला एक सांगा, घर म्हटलं, घरामधले व्यक्ती म्हटलं तर एकमेकांना आपण सांभाळून घेणं किती आवश्यक असतं. एकाच धडपड होते, त्रिशू खूप रडते, मी स्वयंपाक करते आणि बाकीचे समजा मिस्टर असो, अनन्या असो किंवा मोठं कोणी दुसरं व्यक्ती असो, मुलाला रडू द्यायचं, ती एकटीच काम करते आणि जी स्वयंपाक करणारी आहे ती करते, स्वतःचं बाळ पण रडतंय आणि कोणी घ्यायला तयार नाही, निवांत तुम्ही खेळताय बसताय, हे योग्य आहे का नाही? तर घर म्हटलं की नुसतं भिंतींचं नसतं, विटांचं नसतं, सिमेंटचं नसतं म्हटल्यासारखं असतं. घर म्हटलं की ते माणसांनी भरलेलं असतं आणि एकमेकांना समजून घेणारं असतं. मला असं वाटतं एकमेकाच्या कामाचा आपण आदर केला पाहिजे, एकमेकांना थोडं सहकार्य करत राहिलं पाहिजे. जेव्हा मी माझं स्वयंपाक वगैरे आवरते, घाई गडबडीत माझे कामं आवरते, कारण की मला त्रिशू झोपल्यानंतर व्हिडिओज क्रिएट करायचे असतात. तर अबीरचा मित्र आला होता मध्येच, व्हॉइस ओव्हर देते मी व्हिडिओला. तर असंच असतं. आणि जेव्हा अनुला अभ्यास असतो तेव्हा मी तिला घेऊन असते, मी तिला खेळवते, अबीरचा अभ्यास घेते, तेव्हा रिलॅक्स असते. म्हणजे आमचं कसं सगळ्यांनी एकमेकांना सांभाळून घेतलेलं आहे. अक्षरशः
अक्षरशः मला घ्यायला काय येत नाही, मला घ्यायला काय येत नाही खाली म्हणून रडत होता, म्हणून मी आज खाली गेलेली त्याला घेण्यासाठी, त्रिशिकाला घेऊन. तर काय सांगू, सगळा वेळ त्याच्यामध्येच गेला. खाली गेले तर अबीर अर्धवट वर आलेला होता आणि मग परत त्रिशा रडत होती, मग परत बाहेर जावं लागलं आणि गेलेले. तर बघा कामं असे अर्धवट पडून आहेत त्यामुळे माझी, आणि <laughs> कपडे पण सुकत घालायचे बाकी आहे. तर आता वर काय टेरेसवर जाणार नाही, वर टेरेसवर गेले की परत मला परेशान करतील जास्तच, म्हणून मग आता बाल्कनीमध्येच इथे मी कपडे सुकवत घालणार आहे. आज काहीच जमलं नाही, व्हिडिओज वगैरे क्रिएट केले नाही, काहीच केलं नाही. तर असा कधी कधी वेळ जातो माझा की काय सांगू.
तर चला, असं सगळं माझं रुटीन असतं आणि वेळातला वेळ काढून मी माझी आवड जपत असते. आणि तुमची आवड जपण्यासाठी कोणावरही अवलंबून राहू नका. तुमचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं आहे. त्यामुळे कोणी मदतीला असो, कोणी मदतीला नसो किंवा काही पण हो, तरीसुद्धा जर तुम्हाला तुमचं एखादं ध्येय पूर्ण करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला स्वतःला झगडावं लागत असतं. फक्त एवढं होतं की कोणी मदतीला असेल तर थोडंसं तुम्हाला आराम भेटू शकतो आणि जर कोणीच मदतीला नसेल तर अक्षरशः खूप तारेवरची कसरत मात्र तुमची होत असते. ह्या दोन गोष्टी मात्र घडत असतात, हे मात्र नक्की आहे. कारण की आम्ही कसं मिळून मिसळून कामं करतो, सगळंच काही करायचं असलं घरातलं तर तो थोडं हेल्प होतं आणि हे सगळं मला एकटीला करावं लागलं असतं, असं आहे. त्यामुळे खरंच खूप आम्ही एवढी एकदम इतकी लकी आहे ना की आमचं हे मिस्टर जरी बिझी असले तरी आम्ही चौघंजणं इतकं छान असतो घरामध्ये. अक्षरशः सारखी मजा मस्ती चालूच असते. आणि त्रिशूचा तर इतका जीव आहे अनन्यावर, अनन्याचा पण त्रिशूवर, अबीरचा आणि अनन्याचं काय तेवढं पटत नाही, पण त्रिशू आणि अनुचं इतकं पटतं की अक्षरशः तिच्यापाशी ती जास्त असते, माझ्यापेक्षा पण जास्त तिला दिदी दिदी करून तिच्याकडे जात असते, असं आहे. तिच्या खूप अंगावरती आहे, ती खेळत असते सारखी. आणि सग तर असं सगळं आहे. आम्ही तर मस्त बेस्तपैकी घरामध्ये एन्जॉय करत असतो, छान असं राहतो. सगळ्यांनी सगळ्यांना एकदम आम्ही सांभाळून घेत असतो. माझ्या माझ्या कामामध्ये मलाही मदत मिळते, त्यांचा अभ्यास असले तर माझीही मदत मिळते, असं सगळं आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.